नमस्कार, मी सोहमभूषण बाळापुरे वास्तविकता यशाची या विशेष कार्यक्रमात आपले स्वागत करतो. रेल्वे स्थानकं ही प्रवासाची सुरुवात असते आणि प्रवास फक्त अंतरांचा नसतो, तो प्रगतीचाही असतो. पायाभूत सुविधांच्या विकासात अमृत भारत स्टेशन योजना ही भारत सरकारची एक महत्त्वाकांक्षी पावले उचलणारी योजना ठरली आहे. नुकतंच या योजनेअंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या स्थानकांचं उद्घाटन झालं आहे. यामध्ये महाराष्ट्रातील अनेक स्थानकांचं केवळ नूतनीकरण झालं नाही, तर त्या स्थानकांना एक नवीन ओळख मिळाली आहे. आजच्या भागात आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील चांदा फोर्ट, धुळे, देवळाली, नाशिक रोड आणि मुंबईतील विविध स्थानकांचा बदलता चेहरा. जीर्ण झालेल्या भिंतींवर नव्या स्वप्नांची उभारणी कशी झाली हे अनुभवूया. चला, कार्यक्रमाला सुरुवात करूया. रेल्वे स्थानक म्हणजे फक्त प्रवासाची सुरुवात नाही, ती ठरते एका शहराच्या विकासाची गती. आणि जेव्हा त्या स्थानकाचा कायापालट होतो तेव्हा बदल दिसतो, अनुभवला जातो. आज आपण पहिली भेट देतोय नागपूरच्या नेताजी सुभाषचंद्र बोस इतवारी रेल्वे स्थानकाला. हायटेक इमारती, प्रशस्त फलाट, वेगवेगळे प्रतीक्षालय, सुविधा आणि या दिव्यांगांसाठी विशेष रचना, या आधुनिकतेचा अनुभव घेण्यासाठी चला नागपूरला जाऊया.
नागपूरमधील ऐतिहासिक इतवारी रेल्वे स्थानकाला आता नेताजी सुभाषचंद्र बोस इतवारी रेल्वे स्थानक हे नाव देण्यात आलं असून या स्थानकाचा कायापालट अमृत स्थानक योजनेअंतर्गत पूर्ण झाला आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी इथं प्रशस्त इमारत, अत्याधुनिक प्रतीक्षालय, स्वच्छतागृह, सौर ऊर्जा वापरून केलेली प्रकाश योजना आणि रेन वॉटर हार्वेस्टिंग यासारख्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत.
सामने जो फसाड हुआ है उसका पूरा आकर्षक रूप दिया गया है. फसाड की लाइटिंग बहुत अच्छी करी गई है, लाइटिंग इम्प्रूव किया गया है. फसाड के सामने जो 3 व्हीलर, 4 व्हीलर, 2 व्हीलर की पार्किंग पूरा पक्की पार्किंग करी है, विथ शेड बनाई गई है. रेल कोच रेस्टोरेंट भी वहाँ पर चालू किया गया है. इसके अलावा अंदर जो है वो मॉड्यूलर टॉयलेट्स बनाए गए हैं. जो भी वेटिंग हॉल है, रिटायरिंग रूम है, वो सारे जो है उनको रिवैम्प किया गया है, उनको नया किया गया है. बेबी फीडिंग रूम बनाया गया है. दिव्यांगजन अनुकूल जो भी फर्नीचर, टॉयलेट, ये सारी सुविधाएं दी गई हैं.
यहाँ का एक जो सर्कुलेटिंग एरिया है उसको और विस्तृत एवं और सुनियोजित बनाया गया है. जो पार्किंग एरिया है उसको और बड़ा बनाया गया है. साथ ही साथ बहुत तरह के साइनेजेस लगे हैं जिनसे कि यात्रियों को स्टेशन में घूमना, स्टेशन में जो है उनका आना और जाना जो है एक सुनियोजित तरीके से हो सके, उसके बारे में एक परिकल्पना के तहत जो है उसको क्रियान्वित किया गया है. उसके साथ ही यात्री सुविधाओं में बहुत सारे परिवर्तन किए गए हैं, जैसे कि एक नया उन्नत एसी वेटिंग हॉल बनाया गया है. साथ ही सेकंड क्लास वेटिंग हॉल है, उस पर भी बहुत सारा काम हुआ है.
फलाट विस्तारण्यात आला असून दिव्यांग प्रवाशांसाठी स्वतंत्र रस्ते आणि वाहनतळाची सोय देखील केली आहे. पुरुष तसंच महिलांसाठी स्वतंत्र प्रतीक्षालय, प्रशस्त प्रवेशद्वार आणि वाहनतळांमुळे आता हे स्थानक अधिक सुसज्ज झालं आहे. नागपुरातल्या चांदा फोर्ट, सिवनी, डोंगरगड आणि आमगाव या 4 स्थानकांचंही लोकार्पण झालं. फेब्रुवारी 2023मध्ये सुरू झालेल्या या प्रकल्पांमध्ये स्थानकांची केवळ रंगरंगोटीच नव्हे तर प्रवाशांच्या दैनंदिन गरजांनुसार पायाभूत सुविधाही विकसित केल्या आहेत. प्रवाशांसाठी स्वच्छतागृह, शीतपेय, पाण्याची सोय, charging points, digital train indicator तसंच सुरक्षित प्रवेश आणि निर्गमन रस्ते उभारले आहेत. वाहनतळ, स्थानक परिसराचं सुशोभीकरण आणि विद्युतीकरणानंतर ही स्थानकं आता खऱ्या अर्थानं अमृत भारत बनली आहेत. या सर्व स्थानकांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे लोकार्पण करण्यात आलं. नेताजी सुभाषचंद्र बोस इतवारी स्थानकासह नागपूर विभागातल्या या 5 स्थानकांचा कायापालट हा केवळ सुविधांचा विस्तार नाही तर प्रवाशांना दिलासा देणारा बदल आहे. अमृत भारत योजनेच्या माध्यमातून देशातील अनेक रेल्वे स्थानकं नव्या दमानं सजली आहेत. नागपूर विभागातल्या या 5 स्थानकांचा हा आधुनिक प्रवास यशस्वीपणे पूर्ण झाला आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी कृष्णा म्हस्के आणि विष्णू गोटाफोडे, नागपूर.
मुंबई लोकल, शहराची लाईफलाईन. मुंबई महानगरातील अनेक लोकल स्टेशन आता अधिक आधुनिक, स्वच्छ, सुरक्षित आणि सर्व सुविधायुक्त होत चालली आहे. मध्य रेल्वेच्या 80 स्थानकांपैकी पहिल्या टप्प्यातील 12 स्थानकांचे लोकार्पण होत आहे. या योजनेअंतर्गत प्रवाशांसाठी स्वच्छतागृहे, प्रतीक्षालय, lifts, escalator, solar lights, digital system यांसारख्या सुविधा निर्माण करण्यात आल्या आहेत.
अमृत भारत स्थानकांच्या माध्यमातून रेल्वे स्थानकांची जीर्ण झालेली प्रतिमा बदलण्याच्या मोदी सरकारच्या प्रयत्नांना यश येत असल्याचं दिसत आहे. स्वप्ननगरी मुंबईतील अनेक लोकल स्थानकं अमृत भारत स्टेशनच्या संकल्पनेतून सुशोभित, आधुनिक आणि सर्व सुविधांनी सुसज्ज करण्यात आली आहेत.
मुंबई मंडळामधल्या वडाळा रोड या स्थानकावरती 23.2 कोटी रुपयांच्या खर्चाने प्लॅटफॉर्मच्या अपग्रेडेशनचं काम, याचसोबत COPच्या अपग्रेडेशनचं काम करण्यात आलेलं आहे. सोबतच तिथे प्रवाशांच्या सोयीसाठी एस्केलेटर्स लावण्यात आलेले आहेत. प्रवाशाचे एंट्री गेट आणि एक्झिट गेट यांचं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. सोबतच प्रवाशांसाठी जे नवीन बुकिंग ऑफिसची सुविधा देखील तिथे प्रदान करण्यात आलेली आहे. चिंचपोकळी स्थानकावरती 11.81 कोटी रुपयाच्या खर्चाने प्लॅटफॉर्मच्या अपग्रेडेशनचं काम, याच्यासोबत COPच्या अपग्रेडेशनचं काम करण्यात आलेलं आहे. माटुंगा रोड स्थानकामध्ये 17.28 कोटी रुपयांच्या खर्चाने या स्थानकाचं 2016पासून चालू असलेलं पिंक स्टेशन म्हणूनचं महत्त्व लक्षात ठेवत याच्यामध्ये महिलांच्या दृष्टिकोनातनं अजून जास्त सुखकारक बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सर्व महिला कर्मचाऱ्यांसाठी एक नवीन स्टेशनची बिल्डिंगचं निर्माण करण्यात आलेलं आहे. याचसोबत परेल स्थानकामध्ये 19.41 कोटी रुपयांच्या खर्चाने नवीन स्टेशन बिल्डिंग, बुकिंग ऑफिस आणि एलिव्हेटेड पार्किंगसोबत बनवण्यात आलेली आहे.
मुंबई लोकल ही मुंबईची लाईफलाईन म्हणूनही ओळखली जाते आणि त्यामुळेच सर्व प्रवासी आता नवीन स्वरूपातील ही अमृत स्थानकं पाहण्यासाठी खूप उत्सुक आहेत.
ते अतिशय सुंदर परियोजना आहे ही आणि त्याच्यामुळे रेल्वेतील सगळे जे प्रवासी आहेत त्यांना खूपच फायदा होतोय. आणि या ज्या नवीन नवीन योजना मोदी सर आणत आहेत त्याच्यानी भारतामध्ये सगळ्या लोकांना त्यांच्याप्रती जो विश्वास आहे तो अजून अजून कायम होत आहे. आणि रेल्वेमध्ये जी महिलांसाठी जास्त सुविधा करत आहेत की प्रत्येक स्टेशनवर टॉयलेट्स बनवले जात आहेत आणि प्रत्येक स्टेशनवर अपंगांसाठी एस्केलेटर आणि बाकी सगळ्या ज्या सुविधा दिल्या जात आहेत, त्यामुळे भारताचे नागरिक मोदीजींच्या प्रती अतिशय नम्र आहेत की असे आम्हाला अजून चांगले नेतृत्व आमच्या देशाला लाभू दे.
अमृत भारत स्टेशन ते खूप चांगलं आहे आणि सगळ्या रेल्वेजमध्ये सुद्धा आता खूप काही चेंजेस झालेले आहेत. ते चेंजेस खूप चांगले आहेत. जे डेली पब्लिक अपडाऊन करते त्यांना आता जरा चांगलं वाटते. स्टेशन्स क्लीन असतात, वॉशरूम, पाण्याची व्यवस्था, सगळी व्यवस्था आता चांगली होते आहे.
अमृत भारत स्टेशन योजनेतून या स्टेशनचा पूर्णपणे कायाकल्प आणि विकास झालेला आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल की सुंदर पेंटिंग्स आहेत, चांगले चांगले व्यवस्थित टॉयलेट्स आहेत, एस्केलेटर्स आहेत आणि सर्व ठिकाणी सुशोभीकरण करण्यात आलेले आहे, स्वच्छता आहे आणि एकदम आनंददायी असं वातावरण याच्यामुळे झालेलं आहे.
अमृत भारत स्थानकं म्हणून विकसित केलेल्या स्थानकांपैकी माटुंगा हे 2016 पासून पिंक स्टेशन म्हणून ओळखलं गेलं आहे. येथील संपूर्ण व्यवस्थापन महिला कर्मचारी करतात.
म्हणजे जे अमृत भारत स्टेशन आहे त्याच्यामध्ये माटुंगाचं समाविष्ट होतं आणि ह्या अमृत भारत स्कीममध्ये आमचं जे स्टेशन आहे त्याचं सौंदर्यीकरण केलं गेलं आहे. काही ज्या न्यू फॅसिलिटी आहे ते उपलब्ध केली गेली आहे जे आपले पॅसेंजर्स आहेत त्यांच्यासाठी. त्याच्यामध्ये new selfie point with green wall, beautification of entry point, the Naveen gate आणि जे आपलं जे प्लॅटफॉर्म आहे 1-2 नंबरचं त्याचे जी टायलिंग आहे ती नवीन नॉर्म्सप्रमाणे केली गेलेली आहे. आणि तसंच आपल्या प्लॅटफॉर्म नंबर 1-2च्या CST एंडला जे नवीन पे अँड यूज ब्लॉक आहे त्याचं नवीनीकरण केलं गेलं आहे. त्याच्यामध्ये दिव्यांगजनांसाठी पण योजना केली गेलेली आहे आणि ह्या अमृत भारत स्कीममुळे आपलं स्टेशन अजून छान दिसायला लागलं आहे.
अमृत भारत स्थानकांच्या माध्यमातून रेल्वे स्थानकांचा कायापालट होत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी गौरव कागडा आणि राजू गायकवाड, मुंबई.
घेऊया एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, थोड्याच वेळात परत येतोय वास्तविकता यशाची मध्ये, जिथे आपण पाहता आपल्या आसपासच्या यशाचे वास्तव चित्रण.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर, येता मातीचा हा गंध, मनी आनंद लहर. आनंदाची लहर मनात फुलवणारी, मातेसमान असणारी ही काळी आई, या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहितीपूर्ण कार्यक्रम आमची माती आमची माणसं. नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसाचं, आपल्या मातीतलं आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी 6:30 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
हो, शब्द स्वरांचे बनती गाणे, साजन आनंद तराणे, रसिकांशी ही जुळते नाते घडते जेव्हा सुरेल गाणे. कसे हे घडते मनात येते, भेटू बोलू ऐकू तयांच्या.
सुरेल गाण्यांच्या गमतीदार गोष्टी. प्रसारण गुरुवार सायंकाळी 7:30 वाजता, शुक्रवार रात्र 8 वाजता आणि शनिवार दुपारी 1:30 वाजता.
स्वागत आहे पुन्हा एकदा वास्तविकता यशाची या आपल्या कार्यक्रमात. प्रवास सुखकर असतो जेव्हा स्थानकात असतात सर्व सोयीसुविधा आणि स्थानक केवळ रुळांवरच नाही तर विकासाच्या दिशेनेही धावायला लागतं. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर रेल्वे स्थानकाचा आता कायापालट झालाय. भारत सरकारच्या अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत इतिहास लाभलेलं हे स्टेशन आता झळकतंय आधुनिकतेच्या नव्या रूपात. प्रवाशांसाठी वेगळी आरक्षण इमारत, लिफ्ट्स, दिव्यांगांसाठी सुविधा, सुरक्षेसाठी संरक्षक भिंत, स्वच्छता आणि भव्य प्रवेशद्वार या नव्या सुविधांनी मूर्तिजापूर रेल्वे स्टेशन केवळ रेल्वेचं नव्हे तर विकासाचं नवं संकेतस्थळ बनलंय.
हे आहे अकोला जिल्ह्यातलं मूर्तिजापूर रेल्वे स्थानक. या स्थानकाचा अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत कायापालट करण्यात आला आहे. मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागातील मूर्तिजापूर या स्थानकाची अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत निवड झाल्यानंतर 2023ला या रेल्वे स्थानकांच्या पुनर्विकासाची कामं हाती घेण्यात आली. या अंतर्गत रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षित प्रवासासह स्थानकांचं अद्ययावतीकरण आणि सौंदर्यीकरण यावर भर देण्यात आला आहे.
नवीन बुकिंग ऑफिस, जे 16/2/2025 पासून कार्यान्वित झालेलं आहे. त्यानंतर दोन गेट, भव्य दिव्य असे गेट निर्माण झाले, एंट्री आणि एक्झिट. त्यानंतर प्लॅटफॉर्मला मूलभूत सुविधामध्ये प्लॅटफॉर्म नंबर 1 वरती 5 वॉटर स्टँड, प्लॅटफॉर्म नंबर 2 वरती 5 वॉटर स्टँड, सोबतच 250 मीटरची वॉल कंपाऊंड तयार करण्यात आली. जे पुराण्या टाईपचं इलेक्ट्रिफाईड जे होतं सबस्टेशन, त्याला सुसज्ज असे नवीन बिल्डिंग, त्याचं स्थानांतरण करण्यात आलं आहे.
अमृत भारत योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीचं ब्रिटिशकालीन मूर्तिजापूर रेल्वे स्थानक हे उत्तम उदाहरण असून या सुविधांमुळे प्रवास सुलभ आणि सुखकर होईल अशी भावना प्रवाशांनी व्यक्त केली आहे.
सर्वच बाबतीत सुरक्षा असो, प्रवाशांच्यासाठी काही योजना असो, तसं पाहिलं तर जवळपास 4 लिफ्ट या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे प्रवाशांना खूप मोठा त्याचा फायदा होणार आहे आणि प्रवासी वर्गाला नजरेसमोर ठेवून ज्या पद्धतीने एक आधुनिक आणि सौंदर्यीकरण याचा जो संगम साधण्यात आलेला आहे तो खरंच वाखाणण्याजोगा आहे.
अमृत भारत योजना स्टेशन योजनेअंतर्गत हा जो कायापालट या ठिकाणी झालेला आहे, हा सुशोभीकरण, सौंदर्यीकरण आणि प्रवाशांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हा अतिशय महत्त्वाचा मानला जाईल. एक काळ होता मूर्तिजापूर रेल्वे स्टेशनचा की फार कमी गाड्यांचा थांबा या ठिकाणी होता. साधारणतः 50 वर्षापासून मी हे रेल्वे स्टेशन पाहतो आहे. हा जो कायापालट या ठिकाणी झालेला आहे, हा कायापालट निश्चितच अतिशय मूर्तिजापूर किंवा या 4-5 तालुक्याच्या दृष्टिकोनातून किंवा प्रवाशांच्या दृष्टिकोनातून हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि या तालुक्याच्या सर्व चारही तालुक्याच्या दृष्टिकोनातून हा एक मानाचा तुरा या ठिकाणी रोवला गेलेला आहे.
अमृत भारत योजनेमुळे रेल्वेची नव्यानं ओळख निर्माण होत असून ही ओळख अधिक अद्ययावत आणि स्वच्छ आणि प्रवाशांसाठी सुलभ झाली आहे.
प्रवाशांचा अनुभव बदलतो जेव्हा रेल्वे स्थानकाला मिळतो विकासाचा नवा स्पर्श. एकेकाळी दुर्लक्षित असलेलं, दोन महानगरपालिका, दोन खासदार, दोन आमदारांच्या सीमारेषेवर असलेलं शहाड रेल्वे स्थानक आता अमृत भारत स्टेशन योजनेमुळे झळकतंय एका आधुनिक, सुसज्ज आणि प्रवासी केंद्री रूपात. दररोज 3000हून अधिक प्रवासी प्रवास करणाऱ्या या स्थानकाचं झालंय भव्य रूपांतर. स्वयंचलित जिना, दिव्यांग अनुकूल रॅम्प्स, 3 पार्किंग सेंटर, प्रतीक्षालय, LED lighting आणि स्वच्छ शौचालय. हे स्थानक आता केवळ सुविधा केंद्र न राहता विकासाची प्रतिमा बनलंय.
देशभरातील रेल्वे पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा, आधुनिकीकरण, सुरक्षा उपाययोजना आणि प्रवासी सुविधा प्रदान करण्यासाठी तयार करण्यात आलेल्या अमृत भारत योजनेअंतर्गत कल्याण उपविभागातील शहाड स्थानक विकसित करण्यात आलं आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 22 मेला या नूतनीकृत स्थानकाचं उद्घाटन करण्यात आलं.
और ये स्टेशन जब मॉडिफाई हुआ, यहाँ पे मॉडर्न फैसिलिटीज़ दी गई अमृत भारत स्टेशन के तहत, हमारे माननीय प्रधानमंत्री का सपना है ये, तो ये पूरा करने की हम लोगों ने काफ़ी कोशिश की है और इस स्टेशन को बहुत अच्छा बनाया। काफ़ी सारी सुविधाएं हम लोगों ने यहाँ पे देने की कोशिश की है। अपंग लोगों के लिए भी यहाँ पर एक टॉयलेट की सुविधा दी है, उनके लिए वाटर फैसिलिटी यहाँ पर हम लोगों ने अलग से प्रोवाइड की है।
शहाड स्टेशन एकेकाळी सार्वजनिक सुविधांपासून वंचित होतं. एका बाजूला कल्याण आणि दुसऱ्या बाजूला उल्हासनगर अशा दोन महत्त्वाच्या शहरांसाठी शहाड स्थानक उपयुक्त ठरतं. परिसरात असलेल्या Birla college, NRC, Century Rayon आदी महत्त्वाच्या शैक्षणिक आणि औद्योगिक आस्थापनांमुळे शहाड स्थानकाला मोठं महत्त्व आहे. दररोज 30,000 प्रवासी या स्थानकातून प्रवास करतात. अमृत भारत स्थानक योजनेअंतर्गत शहाड स्थानकात बाग, स्वयंचलित जिना, शुद्ध पिण्याचं पाणी, सुलभ शौचालय आणि 3 पार्किंग केंद्र अशा सुविधा उभारण्यात आल्या आहेत.
ते अमृत भारत या योजनेअंतर्गत आलेला असून या योजनेअंतर्गत स्टेशनवर विविध प्रकारची विकास कामे झालेली आहेत, जी की लोकांच्या दृष्टिकोनातून फारच उपयोगी आणि चांगले आहे, जेणेकरून रेल्वेची जी प्रतिष्ठा आहे ती लोकांच्या नजरेत चांगली झालेली आहे.
8 कोटी 54 लाख रुपये खर्च करून शहाड स्थानकाचा पुनर्विकास करण्यात आला आहे. या स्थानकावर आता सर्व प्लॅटफॉर्मला जोडणारे रॅम्प झाल्यामुळे ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग प्रवाशांची मोठी सोय झाली आहे. त्याचप्रमाणे पार्किंग सुविधेचाही पुनर्विकास करण्यात आला आहे. तिकीट कार्यालय, प्रतीक्षालय यांचंही आधुनिकीकरण करण्यात आलं आहे. सुशोभीकरण करण्यासाठी LED प्रकाश योजनेची आकर्षक व्यवस्था करण्यात आली आहे.
आणि खूप बऱ्यापैकी त्यांनी सुखसुविधा केलेल्या आहेत. त्यांच्या शौचालयाची उपलब्ध केले, फॅन ठेवलेले आहेत आणि वेळोवेळी सगळे लक्ष देत आहेत. त्यापैकी खूप छान केले.
आता सुविधा म्हणजे भरपूर झाल्या आहेत. लाईट्स वगैरे सगळं, पाण्याची सोय, टॉयलेटची सोय, नवीन नवीन टॉयलेट्स आहेत. पहिल्या टॉयलेट्सला एवढी सुविधा नव्हती, आता जेवढ्या टॉयलेट्सला सुविधा आहे. लाईट्स आहे प्रत्येकडे, फॅन आहेत. प्रवाशांना त्रास नाही होणार असं पूर्ण हे केलेलं आहे.
अमृत भारत स्थानक योजनेअंतर्गत शहाड स्थानकावर अनेक पायाभूत सुविधांची उभारणी करण्यात आल्यामुळे प्रवाशांकडून समाधान व्यक्त केलं जात आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी मिलिंद लिमये, शहाड.
थोड्याच वेळात परत येऊया वास्तविकता यशाचीमध्ये, जिथे घडते वास्तविकतेतून यशाची वाटचाल.
खुले आसमान हे सर्वांचे, मुक्त व्यासपीठ हे सह्याद्रीचे, ज्ञान विकास रंजकतेचे, सखी सह्याद्री.
सखी सह्याद्री दर मंगळवार आणि गुरुवार दुपारी 12 वाजता.
शिवाय या कार्यक्रमाचं थेट प्रसारण सह्याद्री वाहिनीच्या फेसबुक पेजवर आणि यूट्यूब चॅनलवरही उपलब्ध.
पनिसा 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 आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा.
रुचिरा प्रसारण बुधवार ते शुक्रवार सकाळी 11:30 वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी 4 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
स्वागत आहे पुन्हा एकदा वास्तविकता यशाची मध्ये. स्थानक केवळ प्रवासाची सुरुवात नसते, ते विकासाची गाथा देखील असते. चंद्रपूर जिल्ह्यातील चांदा फोर्ट रेल्वे स्थानक, जे कधीकाळी फक्त एक लहान स्टेशन म्हणून ओळखलं जायचं, आज अमृत भारत स्टेशन योजनेच्या अंतर्गत झालंय एका अत्याधुनिक, प्रवासी स्नेही आणि आधुनिक सुविधांनी सुसज्ज स्थानकात रूपांतरित. नवीन 12 मीटरचा कव्हर ओव्हर प्लॅटफॉर्म, रॅम्प्स, वातानुकूलित प्रतीक्षालय, आकर्षक प्रवेशद्वार, दिव्यांग प्रवाशांसाठी सुविधा आणि डिजिटल डिस्प्ले यंत्रणा या सगळ्यांनी चांदा फोर्टचं रूप बदललंय.
भारतीय रेल्वेच्या अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत चंद्रपूर जिल्ह्यातल्या चांदा फोर्ट रेल्वे स्थानकाचं रूपच पालटलं आहे. आधुनिकतेचा स्पर्श आणि पारंपरिकतेची ओळख यांचा समतोल साधत हे स्थानक प्रवाशांसाठी अधिक सुटसुटीत, सुरक्षित आणि आकर्षक बनलं आहे.
अमृत स्टेशन स्कीम योजनेअंतर्गत या स्टेशनमध्ये एंट्री एक्झिट गेट, सर्क्युलेटिंग एरियामध्ये road, two wheeler parking, three wheeler parking, four wheeler parking आणि तिकीट बुकिंग ऑफिसचं रिनोव्हेशन इत्यादी कार्य केल्या गेले आहेत. समोर जे आहे मोन्युमेंटल फ्लॅग आणि लोकल कला दर्शवणारे स्कल्पचर, मुरल्स इथे बनवल्या गेले आहे. या योजनेअंतर्गत स्टेशन बिल्डिंगचं सौंदर्यीकरण केलं गेलं आहे. प्लॅटफॉर्मवर प्लॅटफॉर्म शेल्टरमध्ये वाढ केल्या गेली आहे. FOBचं निर्माण केल्या गेलेलं आहे. एस्केलेटर, लिफ्ट इत्यादी सुविधा इथं प्रोव्हाइड केल्या जातील.
इथं 12 मीटर रुंद कव्हर ओव्हर प्लॅटफॉर्म तयार करण्यात आला आहे. रॅम्पच्या माध्यमातून सर्व प्लॅटफॉर्म जोडले गेले असून दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक आणि महिलांना दिलासा मिळतो आहे.
खूप त्रास करायचे म्हणजे रेल्वेनं जायला, की उन्हाचा तडाखा आहे, कुठली फॅसिलिटी नाही आहे, मग आपण प्रायव्हेट गाडीने जाऊ, आपण आपल्या आपल्या सोयीने जाऊ. तर मला सगळ्या जनतेला हे सांगायचं आहे की आता खूप सारी फॅसिलिटी झाली आहे, तुम्ही पण रेल्वेचा लाभ घ्या, प्रशासनाने दिलेल्या सोयीचा लाभ घ्या आणि जास्तीत जास्त तुम्ही ट्रेननी प्रवास करा आणि सरकारला सहकार्य करा.
स्थानकांवर आता स्वतंत्र आगमन आणि निर्गमन प्रवेशद्वार, आकर्षक सर्क्युलेटिंग तसंच वाहनतळ क्षेत्र यासोबतच पारंपरिक वास्तुकलेत सजलेली मुख्य इमारत ही विशेष वैशिष्ट्य ठरली आहेत. प्रवाशांसाठी इथं वातानुकूलित आणि बिगर वातानुकूलित प्रतीक्षालय, दिव्यांगांसाठी विशेष शौचालय, tactile pathway, digital display board आणि कोच गायडन्स सिस्टम यासारख्या आधुनिक सुविधा उपलब्ध आहेत.
चांदा फोर्टसारखं स्थानक जेव्हा अशा प्रकारे अद्ययावत, स्मार्ट होतं, तेव्हा त्याचा थेट फायदा प्रवाशांना होतो. सुविधा वाढल्या की अनुभव देखील चांगला होतो. अमृत भारत स्टेशन योजनेमुळे अशा दर्जेदार स्थानकांचं जाळं देशभर विस्तारत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी राममिलन सोनकर, चंद्रपूर.
आपलं रेल्वे स्थानक म्हणजे आपल्या शहराचं दर्शन. धुळे शहरातील ऐतिहासिक धुळे रेल्वे स्टेशनचा अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत पूर्ण कायापालट करण्यात आला आणि तोही 9 कोटी 49 लाख रुपयांच्या निधीतून. प्लॅटफॉर्म विस्तार, आकर्षक शेड, डिजिटल अनाउन्समेंट सिस्टीम, सुंदर बगीचा आणि प्रवाशांसाठी पिण्याचे पाणी, चार्जिंग पॉइंट्स, आधुनिक शौचालय या सगळ्या सुविधा आता धुळेकरांना मिळणार आहेत.
केंद्र सरकारच्या अमृत भारत स्थानक योजनेअंतर्गत धुळे रेल्वे स्थानकाचा संपूर्ण कायापालट करण्यात आला आहे. 9 कोटी 49 लाख रुपयांच्या विकास निधीतून हे काम झालं आहे. यामध्ये स्टेशन प्रबंधक कार्यालय, महिला, पुरुष आणि दिव्यांगांसाठी शौचालय, पिण्याचं पाणी आणि मोबाईल चार्जिंग सुविधा उपलब्ध करून दिली आहे. फलाटाचं नवं छत, संपूर्ण टायलिंगचं काम आणि नवीन वाढीव फलाट यामुळं स्थानकाचा चेहरा मोहराच बदलला आहे.
आता फार मोठा बदल या धुळे रेल्वे स्टेशनचा झालेला आहे. आता इथे भव्य झुंबरमध्ये आहे. आगळं वेगळं सगळंच, सगळं चेंज, सगळा लुक स्टेशनचा असं वाटतं फार मोठं स्टेशन आहे. सगळ्या प्रकारच्या सुविधा या स्टेशनवर आम्हाला उपलब्ध होतात.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी की जो संकल्पना थी कि सभी बड़े बड़े स्टेशनों को पूर्ण नूतनीकरण करने का संकल्प जो था और ये धुलिया में देखने मिला है हमको, बहुत ही बढ़िया किया है। और यहाँ पे टिकट बारी पहले अंदर था, अभी टिकट बारी रेलवे के बोगी के अंदर, तो उससे लोगों को एक आकर्षण हो रहा है, बहुत ही बढ़िया।
स्थानकाच्या सर्क्युलेटिंग एरियात सुंदर झुंबर, दिव्यांची सजावट आणि सुंदर उद्यानं तयार करण्यात आली आहेत. याशिवाय उद्घोषणा प्रणाली आणि वेळापत्रकाची माहिती देणाऱ्या डिजिटल फलकामुळं प्रवाशांना अधिक सुविधा झाली आहे. नवीन प्रवेश आणि निर्गमन दरवाजे, आधुनिक नामफलक तसंच पाचोरा जामनेर मिनी ट्रेनच्या डब्यातून सुरू करण्यात आलेली तिकीट व्यवस्थापन प्रणाली हे या स्थानकाचं खास आकर्षण ठरलं आहे. धुळे रेल्वे स्थानकाची नव्यानं झालेली सजावट आणि सुविधा प्रवाशांना दिलासा देणाऱ्या ठरत आहेत. अमृत भारत स्थानक योजनेमुळे एकीकडं दळणवळणाच्या सुविधा सुधारत आहेत, तर दुसरीकडे स्थानिक नागरिकांसाठी ही स्थानकं अभिमानास्पदही ठरत आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी ऋषिकेश अहिरराव, धुळे.
आजच्या भागातून स्पष्टपणे दिसून येतं की जेव्हा योजना केवळ कागदावर न राहता जमिनीवर उतरते, तेव्हा सामान्य नागरिकांचा प्रवासही बदलतो.
अमृत भारत स्टेशन योजना ही केवळ बांधकाम किंवा डागडुजी नाही, ती आहे भारताच्या प्रगतीचा नवा टप्पा, जिथे दळणवळण सुविधा आणि सुरक्षितता एकत्र येतात. अशीच सकारात्मक ऊर्जा घेऊन पुन्हा भेटूया वास्तविकता यशाची या कार्यक्रमाच्या पुढच्या भागात. आजचा भाग इथेच संपला. मी सोहम भूषण बाळापुरे. पाहत रहा सकारात्मकतेची, परिवर्तनतेची आणि प्रेरणेची कहाणी वास्तविकता यशाची. आणि हो, पाहायला विसरू नका आमचा आणखी एक कार्यक्रम गुड न्यूज महाराष्ट्र, दर रविवारी दुपारी 4 वाजता आणि पुनर्प्रक्षेपण रात्री 10 वाजता. आणि तुम्ही आमचे हे कार्यक्रम आमच्या DD Sahyadri news या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.